नमस्कार, महाराष्ट्रनामाच्या लाईव्ह अ, थेट प्रक्षेपणात आपलं मनपूर्वक स्वागत. आपण आहोत हडपसर क्षेत्रीय कार्यालयाअंतर्गत हडपसर क्षेत्रीय कार्यालयाच्या आवारात आपण या ठिकाणी आलेलो आहोत आणि आपण पाहतोय की अतिक्रमण विभागाची ही कोटी आहे आणि त्या कोटीसमोर असंख्य सामान जे आहे ते अस्ताव्यस्त पडलेलं आहे. या टेम्पो या ठिकाणी बरेच दिवसापासून इथं उभा आहे आणि त्याच्यामध्ये हे जे जप्त करून आणलेलं साहित्य आहे ते आपल्याला दिसतंय आणि या जप्त केलेलं साहित्य याच्यामध्ये अक्षरशः आळ्या पडलेल्या आहेत, सडलेलं आहे, पण अतिक्रमण विभागाचं याच्याकडे जाणून बुजून दुर्लक्ष केल्याचा या ठिकाणी पाहायला मिळतं आहे. हे जे सर्व सडलेलं फळ फळावर आहे, जप्त केलेली ती या ठिकाणी टाकण्यात आलेली आहे, त्याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. अतिक्रमण विभागाचं अक्षम्य असं दुर्लक्ष झालेलं आहे याच्याकडे आणि हे सर्व फळ जे आहे ते सडून त्या ठिकाणी जे सडलेलं पाणी आहे ते या ठिकाणी खाली रस्त्यावर सांडलेलं आहे आणि त्यामध्ये आळ्या निर्माण झालेल्या आहेत. आपण बघताय सार्वजनिक आरोग्य हडपसर क्षेत्रीय कार्यालयातीलच हे पूर्णपणे म, धोक्यात आलेलं आहे. या ठिकाणी बघा मोठ्या मोठ्या आळ्या पडलेल्या आहेत आणि अशा प्रकारे हा सर्व <coughs> अनागोंदी कारभार सुरू आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी म, दुर्गंधी सुटलेली आहे आणि याचा जबरदस्त असा घाणेरडा वास येत आहे आणि अतिक्रमण विभागाचं या ठिक याकडे का दुर्लक्ष आहे याचं मात्र आम्हाला उत्तर मिळालेलं नाही आहे. अतिक्रमण विभाग फक्त या ठिकाणी अ, जे बेकायदेशीर आणि जे विनापरवाना व्यवसाय करतात त्यांच्याकडनं आर्थिक हित संबंधात संबंध जोडण्यातच गुंतलेला आहे का, असा सवाल या ठिकाणी महाराष्ट्रनामाच्या वतीने करण्यात येत आहे. लाईव्ह थेट दृश्य, हडपसर क्षेत्रीय कार्यालय, हडपसर. धन्यवाद.